नमस्कार शासन जरा युट्यूब चॅनल खूप खूप स्वागत आहे तर आताच्या घडीची सर्वात मोठी म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारच्या धर्तीवर पंचावन्न टक्के महागाई भत्ता त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सोबतपणे सुरू करूया राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारच्या धर्तीवर वाढीव महागाई भत्ता कधी मिळणार या संदर्भात अधिकृत शासन निर्णय कधी निर्गमित होईल याकडे राज्य सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकाचे लक्ष लागले आहे सध्या राज्याची पावसाळी अधिवेशन सुरू आहे या अधिवेशनात राज्य कर्मचारी बाबतीत प्रलंबित असणारा मागणी पत्राबाबत निर्णयाची दाट शक्यता वर्तविण्यात येत आहे वित्त विभागामार्फत प्राप्त माहितीनुसार राज्याच्या वित्त विभागामार्फत राज्यातील अधिकारी निम सरकारी आणि जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारच्या धर्तीवर वाढीव महागाई भत्ता वाढीबाबतचा निर्णय घेण्याची शक्यता आहे सदर डीए वाढ ही दिनांक एक एक पंचवीस पासून केली जाणार आहे यामुळे राज्यातील कर्मचारी आणि पेन्शन धारकांना दिनांक एक एक पंचवीस पासून दोन टक्के मागे पत्ता दिला जाईल त्यामुळे राज्य कर्मचाऱ्याचा एकूण देखील केंद्रीय कर्मचाऱ्याप्रमाणे त्रेपन्न टक्केहून पंचावन्न टक्के होईल मागणी पत्ता अधिवेशनात वाढी बाबत निर्णय घेतला गेल्यास राज्य सरकारी कर्मचारी तसेच पेन्शन धारकांना माहीत जुलै पीठ इन ऑगस्ट वेतन आणि पेन्शन देयकासोबत प्रत्यक्ष मागणी पत्ताचा वाढीचा लाभ अनुज्ञा केला जाईल तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे वाढीत दोन टक्के मागाई पद्धत बाकी देण्यासंदर्भात अतिशय महत्त्वाचे अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे तर हा व्हिडिओपासून आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला रक्कम करा, करा। अन्यश्रि नवने शासनच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायलाची बाब विसरू का धन्यवाद